अरे या या सर या, पावभाजीचा नाश्ता करा. स्पेशल तुमच्यासाठी पावभाजीचा नाश्ता. माझ्यासाठी स्पेशल पावभाजीचा नाश्ता? आणि तुम्हाला कसं कळलं की मी इकडून जाणार आहे म्हणून? हं? तुम्ही आनंदपूरचे ना सगळे? पूनम मॅडम कडले ना तुम्ही भाऊ?
सर, ते दीक्षाभूमीला गेले होते ना तुम्ही, दीक्षाभूमीवाल्यासाठीच आहे नाश्ता स्पेशल. 5 रुपये थाळी पावभाजी स्पेशल, इंदिरा स्पेशल पावभाजी 5 रुपये थाळी. <laughs> हा ना, तुम्ही गेले होते का नाही? दीक्षाभूमीवरून आले का चालले?
हो हो इंदिराबाई, माहीत आहे मुले तुमची स्पेशल पावभाजी एक नंबर राहते. आणि मी दीक्षाभूमीला चाललो आहे आता, तर मला हायवेवरून मला सुगंध आला पावभाजीचा, म्हटलं चला एक प्लेट खाऊनच चलाव, मग समोर अजून भेटते नाही भेटत म्हणून उतरलो, गाडी तिकडे उभी केली आणि इकडे आलो तर पाहतो तो तुम्ही सगळे आनंदपूरचे. छान काम करून राहिले तुम्ही, म्हणजे दीक्षाभूमीला येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी तुम्ही बरोबर आहे. मधात हायवे मधात कोणी खानावळी राहत नाही आणि भूक लागून जाते, तर हे चांगलं काम केलं हा तुम्ही. गुड गुड, छान काम केलं. आणि त्यातल्या त्यात अजून 5 रुपये प्लेट, एकदम मस्त, गरीबातला गरीबही खाऊन चालला जाईल.
हो बस सर, आता काय करता, आता तिथं तर जाणं होत नाही आपलं सेवा देवासाठी, आपली इथूनच सेवा चालू करावं म्हणतो तर म्हणून आम्ही केलं उभं, हे तात्काळ उभं केलं.
बरोबर आहे, हा बरोबर आहे तुमचं. सेवाभाव मनात असला ना तर कुठूनही सेवा होते, एक नंबर. हा बरोबर आहे, बरोबर आहे. द्या मग एक प्लेट पावभाजी मला पण.
घ्या बाबा सोनं आणि पाया पडते.
बस बस बेटा, राहू दे. तू आई कुठं गेली? आणि पद्या? पद्याही नाही घरी.
आई तर दुपारपासूनच घरी नाही बाबा, आणि पद्या बी घरी नाही. पद्याही सकाळी फुलं तोडायला गेला होता आणि नंतर मग तिकडे बाहेर बाहेरच आहे तो देवीच्या पाशी. आणि
दुपारपासून घरी नाही आई, कुठं गेली दुपारपासून? सकाळीच तर होती ना घरी.
बाबा आई आणि बाकीच्या इंदिरा काकू, शांता काकू अशा 5-6 जणी हायवेवर गेल्या.
कायच्यासाठी बेटा, कायच्यासाठी हायवेवर गेले? हं? स्वयंपाक कोण केला मग पुरा घरचा आपला?
आली होती ना आई, आली होती तर आईनं स्वयंपाक करू लागला, मी गेला, आम्ही आईनं मी मिळून स्वयंपाक केला, मग आई अजून चालली गेली.
कायच्यासाठी बेटा, कायच्यासाठी हायवेवर गेली आई आणि बाकीचे अजून बा?
बाबा ते दीक्षाभूमीले नागपूरवर जाणारे लोक त्याच्यासाठी पावभाजी बनवून राहिले सगळे, तर येणाऱ्या जाणाऱ्यासाठी स्टॉल लावला तिथं हायवेवर.
असं असं आहे का? बाया बायाच गेले का मग?
मग कोण कोण गेलं तर ते नाही माहित बाबा, पण आई गेली, अजून शांता काकू, इंदिरा काकू, अजून ते बेबी आत्या, मग बाकी माहित नाही कोण कोण गेलं तर. बाबा तुम्ही जेवून घ्या ना, वाढू का तुम्हाला?
नाही नाही बेटा कल्याणी, तू जेवून घे, मी जातो गावात विचारपूस करतो अजून कोण कोण गेलं, बाया बायाच गेल्या का काय, तर कोणत्या हायवेवर गेल्या तर विचारपूस करतो मी. हं?
ठीक आहे बाबा, मग मी बी देवीले हे देऊन येऊ काय सोनं?
जा ना बेटा जा, देऊन ये, दर्शन बी घेऊन ये आणि सोनंही घेऊन ये जा.
पावभाजीचा नाश्ता करून घ्या, पावभाजीचा नाश्ता.
नाश्ता करून घ्या, दीक्षाभूमी जाणार आहे, पावभाजीचा नाश्ता करून घ्या.
काऊन बाई, काऊन आमची गाडी थांबवली? आम्हाला दूर जावं लागते.
कुठं चालले भाऊ?
आम्ही जातो नागपूरले दीक्षाभूमीवर. काऊन, काय झालं?
काही नाही झालं भाऊ, भुका लागल्या असं म्हणतो तुम्हाला, रस्ता लांबचा आहे. आम्ही इथं स्टॉल लावला पावभाजीचा, पावभाजी खाऊन घ्या, 5 रुपये प्लेट आहे. आणि मग चला समोर लागन तर मस्त एक नंबर पावभाजी आहे, इंदिरा स्पेशल पावभाजी.
5 रुपये प्लेट? हो बाई, 5 रुपये प्लेट. आम्हाला मेहनतीचे पैसे पाहिजे नाही, फक्त माल मसाला लागला तेच आम्ही 5 रुपये प्लेटनं देऊन राहिलो बा. आता सगळेलेच देऊन राहिलो, येणारे दीक्षाभूमी येणारे जाणारे. आज रातभर आमची सेवा आहे तर उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत.
असं असं असं, हा मस्त आहे, मस्त आहे, चांगलं आहे. बरं ठीक आहे, मग आम्ही बी एक दोन एक दोन प्लेट खाऊनच घेतो. तशी भूक लागली होती, इथं रस्त्यानं काही आहे नाही खावायचं. बरं झालं तुमचा ठेला तुम्ही, नाही तर आम्ही चाललो होतो भरधाव स्पीडनं.
इकडे काठानच तर लावला आहे आम्ही स्टॉल.
आम्हाला काही दिसलं नाही बाई, आम्ही स्पीडनं चाललो होतो, भुका तर लागल्या. आता म्हटलं एखादं शहर भेटन तर तिथं थांबून हॉटेलात खाऊन घेऊ म्हटलं. आता बरं झालं तुम्ही थांबवलं तो, आता खाऊनच घेतो पावभाजी.
हो या या इकडे या, या गाडी या ना इकडे, इकडे उभी होते गाडी साईडनं, आणि करून घ्या नाश्ता, खाऊन घ्या पावभाजी. चला जी.
हो चला चला.
असं आहे मग बेबी बाई, नाही माहित होत कोणा कोणाले, स्पीडनं जातेत तर आरामानं जाते त्याले माहित होऊन राहिलो, आणि जे स्पीडनं चालले त्याले माहित नाही होऊन राहिलं, आणि चालले बिचारे जसेच्या तसेच खाण्याच्या शोधामध्ये. तर म्हणून मी ना तुम्हाला म्हटलं होतं की इथे उभं राहून जरासं बोलू, जरासं सांगू त्याले खा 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 म्हणून.
बरोबर आहे शांता भेद्रू, बरोबर आहे तू सांगलं तर पाय गेले का नाही ते तिघ जण खावाले, भुका लागल्या म्हणे बिचारायले. आता खातेत नाही का इथं 2-2 प्लेटा तरी खातेत ते.
मग काय तर बेबी बाई.
अहो घरी सांगून आले काय हो तुम्ही? शांताबाई तू रामदास भाऊले सांगून आली काय? मी यायले सांगलीच नाही गड्या, कल्लीले माहित आहे, पद्यालाही नाही सांगली, पद्या तर बाहेर बाहेरच आणि हे वावरातच होते, तर मी यायले सांगली नाही गड्या इकडे आली म्हणून.
नाही कुठं सांगितलं होतं त्याले, त्याले बी कुठं माहित. ते तर सकाळीच गेले, फुलं आणला आणि मस्त हार लावला आणि चहा पिऊन गेले वावरात. आणि मग इकडे येत होते, इकडे इंदिरानं ह्या प्लॅनिंग केली, इकडे गेलो. ते घरीच येवाचेच होते, आता येतीन घरी तर विचारतीन आता गौरीले, गोल्या इकडेच आहे मी इकडेच आहे, त्या गौरीले विचारतीन कुठं गेले तर ते सांगन मग, तिले सांगितलं मी.
हे असं काही करायचं असलं ना तर पहिलेच प्लॅनिंग करायला लागते. इंदिरानं तात्पुरत प्लॅनिंग केली.
हो ना, पाय ना, तात्पुरत प्लॅनिंग केली, तात्पुरत सगळं अरेंजमेंट झालं. हा लोक खाऊन बी राहिले पाय, मन तृप्त होऊन राहिलं लोकांचं. 5 रुपये देवाले काही भारी नाही चालले लोकांले.
केलं तर सगळंच होते बाई शांता, नाही केलं तर काहीच नाही होत. आठही दिवसाची प्लॅनिंग असली तरी काहीच नाही होत आणि केलं तर एका मिनिटात उभं होते सारं. फक्त करणीवर आहे आपल्या.
हो बेबी बाई. अहो या ना हो इकडे, तिथंच उभे राहशाल काय? इकडे प्लेटा करू लागा ना. अमाय पाय, तिकडूनही भीड वाढली, इकडूनही आपण वाढवली, भीड वाढली हो मुन्नी. बेबी बाई चला चला लवकर लवकर प्लेटा करू.
बापरे, आणि शांताबाई म्हणते लोकांना माहित नाही म्हणून राहिलं होते नाही तर काय तर.
मा गोल्याई तर गेला का? बाया बायाच नाही आहे, मा गोल्याई गेला आणि त्याची आई गेली. माईचे बी गेले का दोघंही मायलेक तिकडेच आहेत. असं म्हणजे पोरं आणि बाया गेले नाही. अजून कोण आहे बोट? अजून कोण कोण गेलं? अजून इजा इजा आहे. असे तीन पोरं आहे, रमेश, गोल्या आणि विजय, असे तीन पोरं आहे आणि तीन चार पाच बाया आहे. असं पोरंही आहे ना बाया आहे. मी म्हटलो का हायवेवर फक्त बाया बायाच गेल्या काय? नाही का, पोरंही आहे ना. कमाल आहे का शामराव भाऊ आपल्या गावातल्या बायाची, आपल्या बायाची. हा बाया असूनही ते हायवेवर सेवा देवाले गेले आणि आपण माणसाचे सगळे माणसं घरात बसलो आहो, घरी आहो. आपण काय करून राहिलो घरी? काय येईन सांगितलंच नाही ना आपल्याला. मला तर माहीतच नाही. माई पोरगी सांगून राहिली का आई तिथं तिकडे गेली म्हणून. मी विचारलो का बाई कुठं गेली मग तुझी आई? तिकडे हायवेवर गेली बाबा म्हणे. असं म्हटलं. मी सकाळपासून वावरात होतो. मी तर वावरातच होतो का, घरी आलो तर कोणी दिसलं नाही. सोनबाईले म्हणतो, सोनबाई कुठं गेले सगळे? तर सोनबाईनं म्हणले असं असं इथे इथं गेले. मग इकडे आलो मी. बायानं एका दिवसा पहिले असं बोलायला पाहिजे होतं तिथं मंडपात, देवी मंडपात आरती झाल्यावर का आपण उद्या बा दसरा आहे आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे, तर असं असं आपण करू बा. तर आपणही मदत केलो असतो, आपण मदत केलो नसतो काय? तर बायानं कधी प्लॅनिंग केली, कधी गेल्या आणि कधी अरेंजमेंट केलं सगळं काय माहीत कसं कसं केलं तो. त्यानं तात्पुरत केलं रामदास भाऊ, तात्पुरत प्लॅनिंग बनवली आणि तात्पुरत गेले त्या. आता आपण घरी कायले बसलो राहू, चला आता रात्रीच्या बाया घरी पाठवून देऊ आणि रातभर आपण सेवा देऊ, चला. तर केलं त्यानं वेळेवर प्लॅनिंग केली त्यानं अरेंजमेंट, तर आपलंही काही कर्तव्य बनते का बाया जातीले हायवेवर नाही राहू देवा, त्याला घरी पाठवून देवा आणि रातभर आपण करा. चला चलता का रामदास भाऊ, शामराव भाऊ? चल ना का, कोण मागं वाटते का सेवासाठी? चल चालू जाऊ, जेवण की करून घ्या आणि चला मग आपले सरपंच भाऊले घेऊन जायला लागेल. चला बरं सरपंच भाऊ कशी तो त्याला सांगू येतीन तर. हो चला चला, नाही तर ते म्हणतील मला काहून नाही नेलं. हो त्याच्या वावरात आज फुलं तोडणे होती, महापोरगही गेलतो फुलं तोडाले. चला पाहू काय म्हणते तर. घ्या सोनं घ्या.
तुम्ही बोलू नका माझ्यासोबत, तुम्ही तिकडे जा, तिकडे उभे राहा. पहिले मी देवीले सोनं देवाले आली, मी देवीले सोनं देतो आणि मग मी घरी जातो.
मी तुमच्या जवळचं सोनं घ्यायला नाही आली इथं.
अरे तुम्हाला काय झालं? तुम्ही काहून माझ्यासोबत नाराज? आता सोनं देऊन राहिलो बा, देवीले द्या, मी तुम्हाला देतो. मी दिलो देवीले, तर एवढं बोलल्यानं सोनं दिल्यानं काय होते?
नाराज नाही, उगाच अजून फालतू कोणाला दिसून जाऊ बोलताना तर अजून विषय वाढन, अजून पुऱ्या साऱ्या लोकांच्या देखत बोलले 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 होईल. म्हणून म्हणतो बोलतच नका जात जाऊ तुम्ही. कुठेही दिसलो कुठेही भेटलो ना तुम्ही बोलतच नको जात जा माझ्यासोबत.
आता आता आपली मैत्री झाली आहे तर एका मित्राच्या भावानेही बोलू शकत नाही का मी? मित्र भाव नाही राहत काय? का बिलकुल असं म्हणजे आता त्या लेकरासंग मी बोलतो तसंच तुमच्या संग बोलतो, काय झालं चांगलं बोललो तो?
नाही पण मित्रभाव लोकायले समजत नाही, लोकायले ते दुसरंच समजते. हो कोणी पाहिलं का बस ते दुसरंच समजते द्यायले, म्हणून म्हणतो तुम्ही बोलतच नका जात जाऊ ना.
हो तेही आहे, ते दुसरंच विचार करते लोक बी. बरं ठीक आहे बा, तुम्ही म्हणता तर नाही बोलत.
हो नाही बोललेलंच बरं. काय करता फालतू बोंबा बोंब गावामध्ये.
बरोबर आहे. चला मग मी दिलो बा देवीले सोनं, चाललो. आता सोनं तर घ्या मग, हातचं सोनंही नाही घेत का?
सोनं द्या. सर्वात जास्त फुलं मीच तोडले आहे ना पदा दादा? मी आणि म्हणून आम्ही दोघींनाच जास्त फुलं तोडले, तुम्ही तर गोष्टीच करत होते तिघ जण.
हो हो बाई, ठीक आहे ठीक आहे. पिंकी तूनच तोडले जास्त फुलं. हो आता तुले जास्त पैसे देईन मग सरपंच काका.
काय ठीक आहे म्हणता पदा दादा तुम्ही बी? हिनंच तोडले का जास्त? हिच्या हातानं तर दोन दोनच तोडे, मी तर एक खट्टे 5 फुलं तोडो, सगळ्यात जास्त फुलं नाही तोडले. हे तर काही बी आपली स्वतःचीच प्रशंसा करते. जाय रे, तुला कोण विचारून राहिलं, कोण बोलून राहिलं तर सांगा. मी पदा दादाला म्हणून राहिली ना, पदा दादा हो म्हणते ना, पदा दादा मोठा आहे ना, पदा दादा बरोबर बोलते. म्या आणि म्हणूनच जास्त फुल तोडले, तुम्ही नाही तोडले. काय खोटी बोलतो हो, खोटी बोलतो पिंकी, एवढी खोटी बोलतो? आज खरं बोलत जाय ना, खरं खोटं बोलून राहिली. आज विजयादशमी आहे, सत्याचा विजय झाला आणि तू खोटं बोलून राहिली. मी काय खोटं बोलून, मी खोटं नाही बोलून राहिली, म्या तोडले जास्त फुलं.
हा बस बस, काय गा कृष्णा भैस भाजी करतो फालतूचा, तुला तेवढंही नाही समजत काय?
पदा दादा
बस कृष्णा जास्त नको बोलू. आता कोण जास्त तोडे नाही तर कोण कमी तोडे, सरपंच काका रोज पैसे सगळेले सारखेच देणार आहे.
धन्यवाद हा, तुम्ही सोनं तरी घेतलं मा हातून.
धन्यवादची काही गरज नाही, मला काही प्रॉब्लेम नाही तुमच्या हातून सोनं घेवायचा, पण आता मग विषय वाढते, फालतू लोक गोष्टी करते म्हणून होय. बरं ठीक आहे, मी चालली बा आता घरी. अजून पाहून घेईन कोणी तर अजून फालतू हे होईन, मग घरी आहे नाही.
तेच तेच म्हणतो सरपंच भाऊ, तेच आमचं म्हणणं झालं. बायानं एवढा पुढाकार घेतला तर आपण माणसं काहून मागं राहू? ठीक आहे ठीक आहे, आपण चाललो जाऊ, रातभर आपण करू आणि त्याला घरी पाठवून देऊ. बाया दिवसभर गेल्या वाटते, माहीतही नाही, सांगू नाही, सांगलंही नाही कधी काय प्लॅनिंग बनली, काय कधी कसं काय काय काय. मी आपलं महावावरात फुलं तोडायला गेलो बा, याची काही कल्पनाच नव्हती मला बी. तू नाही सांगितलं कमला, तुले तर माहीतच असेल ना?
तुम्ही पहिलेच तर गेले होते, आरती व्हायच्या पहिलेच गेले होते ना तुम्ही पोरं बारं घेऊन ना, लेकरं घेऊन ना वावरात. आणि मी आणि पार्वती न गीता आम्ही दोघी मांग राहिलो, तिघी मांग राहिलो होतो. आरती करून येतो म्हटलं तर आम्ही आरती करून आलो. मग वावरात गेल्यावर मग काय सांगू तुम्हाला, मग तिथून काय वापस आले असते का तुम्ही वावरातून ते फुलाचं तोडणं सोडून? आरती झाल्यावर आरतीच्या टायमात हे इंदिरानं काढलं हे तात्तुरत तवाच्या तवा, आणि तवाच्या तवात गेले आणि तवाच्या तवाच त्यानं केलं बापा काय केलं तर.
असं तात्पुरत केलं ते नाही, काही हरकत नाही. आता दिवसभर ते केलं, आपण रातभर आपण आता चला आता चाललो तो त्याले बायाले घरी पाठवून देऊ. आता हायवेवर बाया बरं नाही वाटत, बायाले आता घरी पाठवून देऊ, रातभर आपण थांबू. चला बरं ठीक आहे, चला मग आता चाललो जाऊ आपण. हो चला सरपंच भाऊ, जेवले? हो जेवण झालं भाऊ, आपलं जेवण घेऊन झालं, चला आता.
गेले आता. आता हे काही रातभर येत नाही आता. आणि डोलीनं जे बी इकडे गेले मनीषाच्या घरी, हे येत नाही आज. आता आज तर मी एकटीच आहे गड्या घरी, काही नाही होत. खिडक्या दरवाजे पुरे बंद करून माखोलीमध्ये चुपचाप झोपली राहीन. चला आता आरती पाहतो, आता आरती झाली काय गावातली तर आरती करा लागल ना आता. त्या तिकडे आहे तर आल्या का नाही आल्या बाया आरतीले तर. किती चांगले आहेत ते, स्वभाव किती चांगला आहे त्याचा, एकदम प्रेमळ शांत स्वभावाचे आहे. तुम्ही म्हणूनच बोलते मला, तुम्ही शिवाय बोलत नाही. आणि आई आहे, बोलत नको जात जो, बोल नको बोल नको. ते गंगा काकू तर अजून वेगळीच बोलली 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 बोलली. तर काय झालं, दोन शब्द बोलले तर ओळखी झाली म्हणून बोलते ते, तर काय असंच राहते काय काहीतरी. पण गावात बोलणं नाही परवडत त्याच्यासोबत, अजून लोक नाव बोट ठेवते.
कल्याणी
बाबा तुम्ही कधी आले? मी आली, सोनं देऊन आले मी. पद्या तिथंच होता, तिथंच आहे देवीच्या मंडपात, तिथंच आहे पद्या. मी आली सोनं देऊन. वाढू का बाबा, जेवता का तुम्ही?
हो हो बेटा हो, वाढ बरं लवकर वाढ, लवकर लवकर जेवतो आणि आम्ही जातो हायवेवर. तिकडे ते रामदास रामलाल आणि सरपंच भाऊ ना मी आम्ही जातो आणि तू आईले बाकीच्या बायाले घरी पाठवतो, रातभर आम्ही राहतो. तो वाढ बरं बेटा, लवकर वाढ, जेवून घेतो आणि जातो.
हो बाबा जा तुम्ही, पाठवा आईले. मी मला तर वाटे की मी रातभर एकटी कशी झोपन, आई रातभर राहीन तिकडे तर. जा पाठवा बाबा, मी वाढतो तुमच्यासाठी लवकर.
हो हो वाढ वाढ बेटा वाढ, लवकर जेवतो आणि जातो मग आम्ही.
आरती व आरती, आता आरती आपल्यालाच करायची आहे आता. आता येणार नाही आता रातभर, उद्या सकाळीच येणार आता. ह्या गेल्या ह्या देवीले सोनं देऊन ना. येते येते विमलाताई, आता येते, सगळे जण येतात आता. आमाय त्या तर म्हणे रातभर बी थांबतो म्हणे आम्ही, म्हणे उद्या सकाळीच ना 10 वाजे तरी थांबतो म्हणे. आता येऊन बी राहिले काय? नाही, माणसं चालले गावातले, मैचे बी चालले आणि रामदास भाऊ, रामलाल भाऊ आणि शामराव भाऊ असे चालले. हे म्हणून राहिले बायाले पाठवतो आणि आम्ही थांबतो रातभर, तर येते त्या आता, त्याले पाठवते हे. असं चांगलं आहे मग, मग येऊ द्या त्याले, आले म्हणजे मग एकटेच आरती करा मग सगळे जणी नाही. हो ना विमलाताई, येऊ द्या त्याला, आपण तयारी करून ठेवून द्या आरतीची. आणि आल्या त्या का हातपाय तोंड धुतले त्याला, कपडे बदलवले का आरती तर येऊन जातात मग त्या.
बाया मंडळी, आता तुम्ही सगळे जणी जा घरी, घरी जा, मस्त जेवण खावणं करा, देवीची आरती करा, आराम करा. आम्ही पाहतो आता हे रात्रभर. हो, आणि उद्याही आपल्याला लय काम आहे. उद्या गावात आपल्याला उद्या आपल्याला भंडाराही करायचा आहे आणि देवी विसर्जनही करायचं आहे. म्हणून म्हणतो उद्या अजून थकान तुम्ही, तर तुम्ही आता दिवसभर थकल्या, जा आता घरी. बाकी सगळं मालताल आहे ना बरोबर? पावभाजी की बनवून ठेवून द्यायचा जास्ती जुस्तीची, मग आम्ही वाटत राहतो मग रातभर.
पावभाजी तर कमी पडत नाही रामलाल भाऊ. उद्या सकाळी 10 वाजेतरी पावभाजी कमी पडत नाही, आम्ही बनवून ठेवून दिली तेवढी. आणि गरम करू करू चांगलं झाकून झाकून ठेवा आणि गरम करत राहा. हर 2 घंट्यानं गरम करा, हर 2 घंट्यानं गरम करा थोडी थोडी तरी. आणि पावले तेल लावून वाटा.
बरं बरं ठीक आहे, आम्ही तसंच करतो. मग आम्ही बी जावं काय घरी? तुम्ही काय आले? तुम्ही नको जा, तुम्ही थांबा. तुम्ही काय आले जाता घरी? त्या बाया आया हायवेवर म्हणून ते आम्ही घरी पाठवून राहिलो ना, आम्ही आलो, माहीत झालं आम्हाला तर. तुम्ही काय आले? तुम्ही नको जा, थांबा तुम्ही. ठीक आहे ना, ठीक आहे, थांबतो आम्ही, थांबतो आम्ही. तर दिवसभर केलं तर अजून रातभर लेकाले. जा मग आता बाया मंडळी, जा निघा पटकन, बरोबर जा, जा घरी चालले जा जा.
हो हो चाललो आम्ही आता. बरं पाय जा, सांभाळ जा.
इंदिरा काकू, मग हे कसं सामान सुमानाचं उद्या सकाळीच कुठं पोहोचावं मग? घरीच घेऊन येऊ का डायरेक्ट?
नाही नाही, घरी नको आणू. घरी आणून काय अजून डोक्यावर नेवायला लावशील का मला ठेल्यावर? घरी नको आणू, मी येतो उद्या सकाळी इथं. उद्या सकाळी 10च्या पहिले 9 वाजता मी येतो आणि मग इथून डायरेक्ट मा ठेल्यावर चाललो जाऊ, तिथं ठेवून देऊ.
तसं करू, ठीक आहे ना.